माझी उन्हाळ्याची सुट्टी. उन्हाळ्याची सुट्टी लागली. आम्ही सर्व गावाला गेलो. आईने गेल्या गेल्या माझी दृष्ट काढली. मी थकलेलो होतो म्हणून जरा झोपलो. परत सकाळी उठल्या, पहाटे उठल्या उठल्या मी आईसोबत आंबे जमा करायला गेलो. मी, बाबा आणि आई बैलांना चारा दिला आणि भात पेरायला घेऊन गेलो. बाबा अंगणात झोपाळा बांधत होते. मी तो बघून खूप खुश झालो. जसा बाबांनी झोपाळा बांधला तसा मी झोपाळ्यावर खेळू लागलो. संध्याकाळी आईने चुलीवर स्वादिष्ट जेवण बनवलं. असाच रोज दिवस जाऊ लागले आणि माझी उन्हाळ्याची सुट्टी मजेत गेली. धन्यवाद.